बारकोडिंगचं वगैरे तुम्हाला लक्षात आलं ना? प्रिंट, ओके, आयटम बारकोड वगैरे आला.
हा, बारकोड लागतं ना, बारकोड काय
आता आपण सेल बिलकडे जाऊया. सेल बिलला यायचं, सेल बिलला,
ओके, येऊ का मी?
सेलला हो क्लिक करा तुम्ही. आयटमच्याच खाली ऑप्शन आहे सेल. हो हो हो, ओके.
सेल खाली. हां, ओके, सेलला आलो.
इथे आता ऑलरेडी जी बिलं मारलेली असणार ते इथेच तुम्हाला दिसतात. आता मी एक मारलं होतं बघ कॅशमध्ये.
आता आपल्याला नवीन मारायचं.
न्यू बटनला क्लिक करायची, बरोबर.
न्यू. हां,
ओके, एंटर बटनला मारत यायचं पुढे, एंटर एंटर.
एंटर एंटर करू का?
हो, ओके, मारा.
आता इथं आपण सिलेक्ट करू शकतो कॅश किंवा क्रेडिट.
हो, इथे ऍक्च्युली तुमचं हे कस्टमरचं लेजर बनवण्यासाठी इथे प्लस बटनला क्लिक करा.
कशाला सर?
प्लस बटन, अधिकचं चिन्ह आहे बघा.
इथं इथं.
हा, येस, इथून कस्टमर ऍड करायचं.
हां.
कस्टमरचं नाव टाकायचं, नाव, ऍड्रेस, मोबाईल नंबर, हे सगळे कस्टमरची माहिती भरायची इथे.
हम्म,
एंटर एंटर मारत द्या, या एंटर एंटर मारत ऍड्रेसवर या. इथे कस्टमरचं गाव वगैरे टाकायचं शॉर्टमध्ये, ऍड्रेस तुम्हाला का पाहिजे तो.
हम्म, ठीक आहे.
आणि मोबाईल नंबर टाका, एवढा बस होतो. मोबाईल नंबर ऑप्शन आहे बघा इथे.
कुठे आहे
हा, इथे उजवीकडे, हा बघा इथे सेंटरला, इथे
आता? Phone number,
mobile त्याच्या बाजूला राईट साईडला.
मोबाईल दिले. नंबर सांग, नंबर सांग तुझा. हां हां हां, 6921. ओके.
बस सेव्ह बटनला क्लिक करा की कस्टमर ऍड होणार, नंबरचा ऍड झाला.
आता काय काय म्हणू, सेव्ह म्हणू का?
हा, सेव्ह म्हणा. ओके, कस्टमर ऍड झाला बघा लिस्टमध्ये तुमच्या.
ओके. हां,
बस एंटर एंटर मारत या.
त्याला एंटर मारू का?
हो, मारा एंटर. आता ही इन्फॉर्मेशन पाहिजे तर भरू शकता, अदरवाईज स्किप करू शकता.
क्लिक करू शकतो ना?
हो हो,
हां हां
ओके, एंटर मारा. ओके, आता इथे बारकोड, इथे कस्टमर, इथे बारकोडवर हे थांबलाय बघा आयटम लिस्टवर. एक तर तुम्ही इथे बारकोड असेल तर स्कॅन करू शकता, आणि जर मॅन्युअली सर्च करून घ्यायचं असेल तर एंटर मारायचं की लिस्ट येणार, बरोबर, ऑटोमॅटिक आलं बघा.
हां, करू का स्कॅन? हां, स्कॅन.
तर परत ही इन्फॉर्मेशन तुम्हाला भरायची असेल तर भरू शकता, किंवा एंटर एंटर मारा किंवा स्किप करा.
हां
ओके, काही इथे क्वांटिटी टाकायची 1, बस एंटर एंटर मारायचं.
हां
रेट वगैरे तुमच्या ह्याच्याप्रमाणे पडणार तिथे. आता रेट तुमचे इन्क्लुडिंग GSTच आहे ना सगळ्यात ते,
हां, तुर्तास तरी नाही येत.
बरोबर. ओके, एंटर मारा. ओके, बस काही इथे तुमचं ऍड झाला बघा. दुसरा असेल तर परत स्कॅन करायचा दुसरा, की तो त्याच्यात ऍड होणार पुन्हा.
ओके. हां, चला ठीक आहे. पुढं?
ओके, सेव्ह बटनला क्लिक करायचं. ओके, ओके करा. नंतर प्रिंटला विचारेल, येस म्हणायचं इथे. तर इथे प्रिव्ह्यूला क्लिक करायचं. डावीकडे डावीकडे बघा खाली.
हां, क्लिक करा त्याच्यावर. ओके, इथे बघा, हा परफेक्ट असा बिल फॉर्मॅट सेट केलाय बघा.
त्या गॉगल आहे ना, ह्या गॉगलच्या जागी आपला लोगो टाकायचा आहे.
हा, तुमचं टाकूया ना लोगो. लोगो वगैरे सगळं टाकता येईल, काय प्रॉब्लेम नाही. तो JPG फॉर्मॅटमध्ये द्या मला, तो मी तुम्हाला सेट करून देईन, काय विषय नाही.
चालेल चालेल.
आणि इथे प्रिंट मधलं ते प्रिंट बटनला क्लिक केलं की डायरेक्ट प्रिंट येणार तुमची.
व्हॉट्सअप करू का?
हा, व्हॉट्सअप पण करू शकता.
व्हॉट्सअपला क्लिक केलं की इथं काय टाकायला लागते?
ॲक्च्युली व्हॉट्सअप करायचं असेल ना तर हे बघा, इथूनच इथे व्हॉट्सअपचा ऑप्शन दिलाय बघा आपण.
हां, करू का व्हॉट्सअप?
हा, क्लिक करा. हो, एक मिनिट. हा, व्हॉट्सअप ओपन होईल तुमचं. तिथे तुमच्या मोबाईलचं व्हॉट्सअप ओपन करा, तिथे तो QR code scan करावा लागणार तुमचा. हा, QR code scan करा लिंक डिव्हाइसमध्ये जाऊन. हो, तुम्हाला पण जाणार, तुमच्या मोबाईलला पण दिसणार, कस्टमरला सेंड पण झालेले दिसणार.
ओके, इथं क्लिक केलं की
असे परफेक्ट बिल जवळ सेंड होतं बघा कस्टमरला.
झालं ना? हो, ठीक ठीक.
हो हो हो.
हो,
Okay sir.
ठीक आहे.
ओके, इझी आहे ना सॉफ्टवेअर?
हो हो हो, काय अडचण नाही.
ओके ओके,
थोडंसं काय अननेसेसरी एंट्रन्स वगैरे आहेत ना, त्याला कस्टमाइज करता येईल का नंतर बघू. म्हणजे काय स्किप करता आलं तर बघूया.
बरं बरं.
आता तुर्तास तरी सेटअप वगैरे चालू द्या.
हम्म हम्म हम्म. हम्म. प्रिंटर वगैरे जोडलं की प्रिंट पण येईल तुमची. ओके.
काय काय मी प्रिंटर जोडला, काय काय हेल्प लागली तर कॉल करेन. आता काय मला नाही वाटत आता.
हो हो हो. ती आता आपण असेच डमी.
फक्त एकच आहे की इथून बिलला गेलं की तो लेझर जेटला जायला पाहिजे आणि बारकोडला गेलं की ऑटोमॅटिक.
हां हां, ते आता दोन्ही सेट केले ना, बिलचं बिललाच जाईल लेझर जेटला आणि बारकोडचं बारकोडलाच जाईल तुमचं.
हां, ओके ओके सर,
आता काय प्रॉब्लेम नाही. आता कोणताही कधी ऑन ऑफ केला तरी तुमचं दोन्ही चालू असले तरी ऑटोमॅटिक चालू होणार तुमचं. आता त्या सेलमध्ये जाऊन ती डमी बिल मारले ते डिलीट करून टाका.
चालेल चालेल.
आता स्टॉक तुमचा कमी होईल.
हां,
सेलला दिसेल बघा दोन. आता एक तुम्ही मारला ते आणि मगाशी एक मी मारलेलं ते. Okay sir.
कुठून डिलीट करायचं?
सेलला, सेल ऑप्शनला.
हां, सेलला.
ओके, तिथे खाली ऑप्शन दिसतात, दोन्ही सिलेक्ट करा त्यांना. आणि हा, आणि उजवीकडे बघा डिलीट ऑप्शन आहे.
हां,
डिलीट बिल्स वरती न्यूच्या बाजूला,
च्या बाजूला
प्रिंटच्या बाजूला, हां येस करा, ओके करा, बस क्लोज करा हे.
हां.
बस झालं की स्टॉक तुमचा होता असा पुन्हा रिटर्न गेला तुमचा.
ठीक आहे, ओके सर. हो चालेल.
ओके चालेल, बाकी ॲड करत कंप्लीट करा ते.
हो, हेच महत्त्वाचं आहे, हे करून घेतो मग नंतर.
बरं बरं, ओके सर.
आणि तो मला तुमचा हे पण पाठवा, बिल पाठवून द्या.
हो आहे ना, जीपेचा नंबर पाठवतो.
हां, चालेल.
Okay sir, okay, thank you.
हो हो.